हे बघा कसे ओढतात, कशा प्रकारे.
इरंग इरंग.
इरंग बोलतात आम्ही. चाललोय आम्ही घरी. बघा का चोलट. मित्रांनो, मी sahil patil पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज चाललोय पप्पांसोबत डोल मासेमारी करायला आमच्या खाडीमध्ये, म्हणजे सावित्री नदीमध्ये. तुम्हाला दाखवतो आमच्या इथे डोल मासेमारी कशी करतात. माझे काका आणि माझे पप्पा आहेत. आता मी आहे होडीमध्ये, आमच्या छोट्या होडीमध्ये. ते चालू आहे. ते व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला मित्रांनो.
हे ऐकली. बाजारी लोकांच्या नजरा बसून तुझ्यावरी. चला ग पारू करतेस ह्यो नखरा, चल जाऊ बाजारी. चल ग पारू आली ही कर बाजारची तयारी. सध्याची टोपली माथ्यावर घेऊन तुझ्या बाजारी.
आता पोचलो आपण डोलीजवळ. तुम्ही जे समोर ड्रम बघताय ते आपल्या डोलीचे निशाणे आहे. तर आपण डोल वळणार आहोत, बघा मग शेवटपर्यंत.
मुंबईच्या किनारी.
काका आता ओढायला सुरुवात करतो डोल. हे बघा कसे ओढतात, कशा प्रकारे. पप्पा माझे तिकडे गेले. आता इथे काका आहे, काका आणि मी आहे होडीवर. तर काका डोल ओढताय. पप्पाने तिकडे डोल दुसरी लावलेली, ते तिकडे गेले. हे बघा सर्व लोक चाललेले आहे डोल वडण्यासाठी. हे बघा.
माझं है मावर बाजूच्या पल्ल्यावरी, ठिकाणी पाला काटेरी पावर दिसतय सोनेरी, सरकारने हलवा ताज है मावर पारूचे.
बाप, हे बघा, आपल्याला एवढी मच्छी मिळाली आहे डोलीमध्ये. कोलंबी, ढोमं, बोंबील सर्व आहे याच्यामध्ये. तर घरी जाऊन बघू आपण जालीमध्ये टाकून काय काय आहे त्यातलं. आलो पण आज काय मच्छीच नाही मिळाली. आता दुसरी एक डोल आहे ती ओढायला जातोय, तर काका दुसरी डोल ओढल, त्यामध्ये तरी मिळू दे आपल्याला पापलेट बिपलेट. ह्या डोलीमध्ये तरी काय नाही, तर ती डोलीमध्ये बघू काय मिळतंय काय. चला मित्रांनो, ती डोल दाखवतो तुम्हाला आता. बघा इथे बघा मित्रांनो, सर्व डोल ओढतात आहेत. तिथे माझे पप्पा आहेत, तिकडे काका, म्हणजे होडी दिसत आहे तुम्हाला सर्वे. ह्या साईडला सुद्धा होड्या आहेत. सर्वीकडे असे आता डोली ओढतायत. ओढायचा टाइम झाला आहे. पाण्याला जोर नसल्यामुळे मला वाटतं आज मच्छी मिळाली नाही. परत एकदा नेक्स्ट टाइम अजून एक व्हिडिओ बनव, त्याच्यामध्ये तुम्हाला खूप मच्छी दाखवेन. आणि तो समोर बघताय तो माझं गाव आहे. तो बघा तिकडे समोर, तिकडून आम्ही इथपर्यंत आलोय, एवढा लांब आलोय समुद्रामध्ये, म्हणजे खाडीमध्ये आमच्या. आणि इकडून सरळ गेला ते खोल समुद्र लागतं.
दुसरी डोलीमधील मच्छी तेवढीच ह्याच्यात पण सेम, म्हणजे ह्याच्यामध्ये पण ढोमा, मांदेली, बोंबील हेच सर्व पाहायला मिळते आपल्याला. पापलेट आहे की नाही माहीत नाही, घरी जाऊन चेक करू आपण जेव्हा जालीमध्ये होतो. चला, आज मच्छी कमी झाली, काल खूप मच्छी होती, पापलेट विपलेट होते, आज कमी झाले. काल व्हिडिओ का मिळाला नाही, कॉलेजला गेलेलो, आज सुट्टी होती आलो, पण काय मच्छीच नाही आपल्या नशिबामध्ये. आणि तुम्ही मेहनत तर बघता काकाची किती मेहनत करतो ते. कोली बोललात की मेहनत भरपूर येते. कोल्यांचा धंदा जीवावरदारी माहिती आहे, गाणं तर ऐकलं तुम्ही. आता आपण खाडीमध्ये म्हणून आपल्याला असे लाटं बिटं समुद्राचे पाहायला नाही मिळत. जेव्हा आपण खोल समुद्रामध्ये जातो तिथे खूप लाटं बिटं असतात. आता इथे तरी खाडीमध्ये आहे म्हणून सर्व वात शांत आहे इथला पाणी. चला मित्रांनो, आता घरी जाऊ आम्ही. काय पापलेट सुद्धा मिळाला नाही दुसऱ्या डोली सुद्धा, म्हणजे दुसऱ्या डोलीला पण नाही मिळालं काय. आता घरी जाऊ, घरी जाऊन ही मच्छी आहे ते जाल्यामध्ये होतो, ह्याच्यामध्ये काय काय ते तुम्हाला दाखवतो घरी गेल्यावर. चला मग मित्रांनो, आता ओतून दाखवतो तुम्हाला. मांदेली मासेमारी, मांदेली मिळाली आपल्याला डोली गोल्डन कलरची. हा बघा ढोमा, इरंग बोलतात आमच्यामध्ये याला. बोंबील. अरे यार, चला आता घरी जाऊ, घरी जाऊन तुम्हाला दाखवतो मच्छी काय काय ते डोलीमध्ये आपल्या. तर चाललोय घरी, आता चाललोय आम्ही घरी. बघा काका, माझे पप्पा, होडी बांधलेली आहे आम्ही, छोटी होडी, त्या होडीला ओढत ओढत चाललोय घरी. कचके. आणि हा माझा सुंदर गाव. तर गावामध्ये आपण पोचलोय, थोडं पुढे गेला की आपलं घर येईल. कोकण एकदम समुद्राच्या म्हणजे नदीच्या किनारी,
अरे अरे ते बाजूला.
सावित्री नदीच्या बाजूला पूर्ण
हे जवळ आहे.
सुंदर असं गाव आहे आमचं.
आमच्याकडून हरिहरेश्वर हा खूप जवळ आहे. एक तासामध्ये हरेश्वरला आम्ही जातो इकडून.
हलवा मास है मावर पारूच्या पल्ल्यावरी, चिकन पाला काटेरी मावर दिसतय सोनेरी. रंगानी हलवा मास है मावर पारूच्या पल्ल्यावरी, चिकन पाला काटेरी मावर दिसतय सोनेरी. काका है मावर पारूच्या पल्ल्यावरी, अरे कोलियो नाचवा दर्याची हानतय मावर सोनेरी. ए मी हाय कोली सोरील्या डोली र मुंबईच्या किनारी, अग मारतीन कोली हानल्यान गोली गचल जाऊ बाजारी.
चला आता मच्छी आता जालीमध्ये आपण ओतूया, बघू मग आपल्याला पापलेट बिपलेट आहेत का त्या मच्छीमध्ये. वाटत ते नाही आहेत म्हणून तरी बघू, एक तरी असला पाहिजे तुम्हाला दाखवण्यापुरते.
टाकलाय पाणी.
हे बघा सर्व आलेले आहेत आता, आई, काकी.
हे चालतंय ना बघितला.
हो, हा आमचा ओम आहे.
पप्पा आपली कुठे आहे?
अरे येते.
पप्पाची डोल होडीमध्ये.
चल उतर खाली.
मी उतरतो थांबा. आज मच्छी कमी झाली आज, काय ना बघ चोलट कोलंबी. रोहित काय बोलतो रोहित?
मोबाईल
ही बघा, ही मच्छी विकायला जाणार आहे आता.
गावठी एक सर गेले.
ही काकी, आई, हा ओम,
वाव, आयफोन बारीक आणा ही तर असा चला.
काका आणि पप्पा आलेले आहेत.
मला ना उभा राहावत डोका दुखतोय जाम आहे.
चल काय इथलं मला.
चल मंदिर मंदिर
काय ढीग घे.
मंदिराची असेल तिथे.
धोमी मांदेली बोंबील
उठ उठ.
पापलेट आहे आज.
पापलेट पपले हे सायल पायल पायल कल्चर मान.
मी गेलो आणि पापलेट गेला.
काल तिकडे आपल्या
हे बघा साटीन
तास हाय दिलं पण नाही.
मच्छीची शॉर्टिंग करतायत आता.
कोण आहे लिलावा
हाय लावला जा घेऊन असा धोमी टाकून जा एकदा सगळा मी.
शॉर्टिंग ची शॉर्टिंग चाललेली आहे आता. ए काय रे,
ते परात.
टोपली माथ्यावर बाजार.
सर्गे नाही.
सर्गे नाहीत आज, पापलेट संपले. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला. मला कमेंट करून नक्कीच सांगे तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. चला.